महाराष्ट्रात सध्या सर्वाधिक चर्चेचा विषय म्हणजे manoj jarange पाटलांचं मुंबईतील आझाद मैदानावरील उपोषण. हे आंदोलन एकोणतीस ऑगस्ट पासून सुरू झालं असून आज त्याचा पाचवा दिवस आहे, तरी निकाल लागलेला नाहीये. तर जरांगे पाटलांची प्रमुख मागणी आहे की हैदराबाद खंडणीकृत गॅजेट आणि सातारा गॅजेटनुसार मराठा समाजाला कुणबी म्हणून नोंद करावं आणि त्यानुसार ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी प्रमाणपत्र लवकरात लवकर द्यावेत. शासनाकडून गेल्या वर्षभरापासून या प्रश्नावर समित्या, अहवाल, सब कमिटी चर्चा सुरू आहे, पण ठोस निर्णय अजून तरी झालेला नाहीये. जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलंय की ते कोणत्याही परिस्थितीत मागे हटणार नाहीयेत. त्यात त्यांनी उपोषणात आता पाण्याचाही त्याग करून ते शासनावर दबाव आणतायत. त्यात त्यांची तब्येत जराशी खालावल्याने आंदोलनाची तीव्रता सुद्धा वाढली आहे. तर आता जरांगे पाटलांची एक मागणी मान्य केली जाऊ शकते आणि शासनाकडून त्याबद्दल हालचाली सुद्धा सुरू झाल्यात. तर जरांगे पाटलांची कुठली मागणी मान्य होऊ शकते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. शासनाच्या बाजूने मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलंय की कोणताही निर्णय न्यायालयीन चौकटीत असला पाहिजे. कायद्याला डावलून दिलेला कोणताही निर्णय टिकणार नाहीये. त्याबरोबरच संदीप शिंदे समिती आणि इतर तज्ज्ञ गट हे हैदराबाद गॅजेटचा कायदेशीर दर्जा आणि त्यानुसार मिळणारे पुरावे तपासतात. शासनाचं म्हणणं आहे की काही कुटुंबांना आधीच कुणबी प्रमाणपत्र देण्यात आली आहे, पण संपूर्ण समाजाला सरसकट कुणबी मानणं हे न्यायालयात टिकेल याबद्दल मोठा प्रश्न आहे. तर मंत्री चंद्रकांत पाटील यांनीही याबद्दल स्पष्ट केलं होतं की संपूर्ण समाजाला कुणबी दर्जा देणं ही मागणी कायदेशीर दृष्ट्या अशक्य आहे. तर दुसरीकडे यावर शासनाची चर्चा सतत सुरू आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं की सब कमिटी सतत ॲडव्होकेट जनरल आणि मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठका घेतीये. त्यांचं म्हणणं आहे की जरांगे पाटलांकडे तज्ज्ञ मंडळी असतील तर त्यांनी सरकारशी थेट चर्चा करावी. या पार्श्वभूमीवर शासनानं एक महत्त्वाचं पाऊल टाकलंय. त्यांनी जाहीर केलंय की hyderabad gadget लागू करण्याबाबतचा शासन निर्णयाचा मसुदा तयार आहे आणि तो जरांगे पाटलांना देण्यात येणार आहे. याचा अर्थ शासन या दिशेनं काहीतरी पावलं उचलायला तयार आहे, पण तरीही न्यायालयीन अडचणींमुळे लगेच निकाल लागेल असं नाहीये. पण आधी बघूयात की हे hyderabad gadget नक्की काय आहे. तर hyderabad gadget सध्या मराठा आरक्षणाच्या चर्चेत या गॅजेटचा उल्लेख मोठ्या प्रमाणावर होतोय. निजामशाहीच्या काळात हैदराबाद हे स्वतंत्र राज्य होतं. त्या काळात जे निर्णय घेतले जायचे ते अधिकृत नोंदवहीत नोंदवले जायचे. यालाच hyderabad gadget म्हटलं जातं. आज तसं महाराष्ट्र शासनाचं राजपत्र निघतं, त्यात शासन निर्णय, कायदे नियम, आरक्षणासंदर्भातील अधिसूचना प्रसिद्ध होतात. तसंच त्या काळी निजाम सरकारचं हे गॅजेट होतं. यात वेगवेगळ्या जातीपातींची नोंद, शैक्षणिक आणि नोकरी संदर्भातील आरक्षणाची माहिती, जमीन मालकी हक्कांचे आदेश, सरकारी नोकरीतील वर्गवारी, कायदे नियम या सगळ्यांची नोंद होती. आज मराठा समाजासाठी आरक्षणाचा मुद्दा समोर आलाय तेव्हा या गॅजेट्स मधील नोंदी अत्यंत महत्त्वाच्या ठरतात, कारण त्यात कुणबी जातीचा उल्लेख स्पष्टपणे कृषी करणारी शेतकरी जात असा आहे. मराठा आणि कुणबी हे एकच असल्याचं अधोरेखित करण्यासाठी या गॅजेट्स मधला पुरावा वापरला जातोय. सरकारसमोर जेव्हा मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न मांडतो तेव्हा जुने ऐतिहासिक पुरावे दाखवणं गरजेचं ठरतं आणि यात hyderabad gadget हे एक महत्वाचं दस्तऐवज ठरतंय. त्यामुळे आजच्या ह्या गॅजेटकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण हे फक्त जुने कागदपत्र नाही आहेत, तर समाजाची ऐतिहासिक ओळख आहे, हक्क सिद्ध करणारा अधिकृत पुरावा आहे. तर मुंबई हायकोर्टानं या आंदोलनामुळे मुंबईत अडथळे निर्माण होत असल्याचं म्हटलंय. न्यायालयाने आदेश दिलाय की आझाद मैदान सोडलं तर शहरातील इतर ठिकाणी आंदोलकांनी रस्ते रिकामे करावेत. कोर्टाचं निरीक्षण असं होतं की आंदोलन पूर्णपणे शांततेत झालेलं नाहीये आणि शहराच्या दैनंदिन जीवनावर त्याचा खूप मोठा परिणाम होतोय. त्यामुळे आता शासनाला आंदोलन नियंत्रित करताना न्यायालयीन आदेशाचं पालन करावं लागतंय. जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की जोपर्यंत ठोस निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. त्यांनी दिलेला इशारा असाही आहे की जर शासन टाळाटाळ करत राहिलं तर ते पाण्याचं उपोषण कायम ठेवतील. त्यामुळे परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे. हजारो लोक या आंदोलनात सामील झालेत आणि राज्य सरकारवर मोठा दबाव येतोय. आता प्रश्न उभा राहतोय तो म्हणजे सरकारचं पुढचं पाऊल काय असणार? तर शासनाकडे दोन पर्याय आहेत. एक म्हणजे hyderabad gadget लागू करून त्या आधारे प्रमाणपत्र द्यायची प्रक्रिया सुरू करणं आणि दुसरा म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेत वेळ जाईल तोवर आंदोलन शांत ठेवण्यासाठी मध्यम मार्ग शोधणं. पण या दोन्ही पर्यायांमध्ये आव्हानं मोठी आहेत. ओबीसी आरक्षणात आधीच इतर समाजांचा मोठा सहभाग आहे. त्यांचं संतुलन राखणं शासनासाठी तितकंच महत्वाचं असणार आहे. त्यामुळे कुठलाही घाई गडबडीचा निर्णय पुढे जाऊन राज्याला मोठ्या अडचणीत आणू शकतो. तर आता शासनानं जाहीर केलेला मसुदा जरांगे पाटलांना दिल्यानंतर ते यावर काय भूमिका घेतात हे निर्णायक ठरेल. जरांगे पाटील आपली मागणी कायम ठेवून उपोषण सुरू ठेवेल तर शासनावर दबाव वाढेल, पण जर मसुद्यात त्यांना काही मार्ग सापडलाच तर आंदोलनाला तोडगा निघू शकतो. तरीही अंतिम निर्णय न्यायालयीन चौकटीतच घ्यावा लागणार आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.